यज्ञोपवीत एक दिव्य परंपरा. हिंदू संस्कृतीमध्ये यज्ञोपवीत हे केवळ सुताचे धागे नाहीत, तर ते प्रत्येक ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य अशा त्रैवर्णिक पुरुषाचे एक विशिष्ट धार्मिक चिन्ह मानले जाते. यज्ञोपवीताला ब्रह्मसूत्र, यज्ञसूत्र, जान्हवे किंवा जनेऊ अशी विविध नावे आहेत. यज्ञोपवीताची रचना. शास्त्रानुसार शहाण्णव चौंगे, एक चौंगा बरोबर चार अंगोळे लांबीच्या सुताचे त्रिगुणीकरण करून आणि त्यात ब्रह्मगाठ घालून यज्ञोपवीत तयार केले जाते. एका यज्ञोपवीतात तीन मुख्य धागे असतात. प्रत्येक धाग्याचे तीन उपधागे आणि प्रत्येक उपधाग्यात तीन सूक्ष्मतंतू अशा एकूण सत्तावीस तंतूंचे हे ब्रह्मसूत्र असते. या सत्तावीस तंतूंपैकी प्रत्येक मूल धागा म्हणजे मूळचा शहाण्णव चौंग लांबीचा सूत असतो. हे यज्ञोपवीत कोणी तयार करावे? शास्त्र सांगते की यज्ञोपवीत स्वतःने किंवा घरातील स्त्री सदस्यांनी तयार करावे. बाजारातून विकत घेतलेले यज्ञोपवीत शक्यतो टाळावे. पण सध्याच्या जीवनशैलीनुसार बाजारातून घेतलेले यज्ञोपवीत चालते, पण शक्य असल्यास वर्षातून किमान एकदा, विशेषतः श्रावणी दिवशी, मार्गदर्शन घेऊन स्वतःच यज्ञोपवीत तयार करणे श्रेयस्कर मानले जाते. शहाण्णव चौंगे लांबीचे महत्त्व. यज्ञोपवीताची लांबी शहाण्णव चौंगे असावी, यामागे काही गूढ व शास्त्रीय कारणे आहेत. गायत्री मंत्राचे चोवीस अक्षर गुणिले चार वेद बरोबर शहाण्णव. चार वेद अधिक तीन काल अधिक पंचवीस तत्व अधिक तीन गुण अधिक पंधरा तिथी अधिक सात वार अधिक सत्तावीस नक्षत्र अधिक बारा महिने बरोबर शहाण्णव. मानवी शरीराचे सरासरी अंगुल प्रमाण शहाण्णव. यज्ञोपवीताचे आध्यात्मिक अर्थ. यज्ञोपवीतातील तीन मुख्य धागे खालील त्रयींचे प्रतीक आहेत. तीन आश्रम, ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ. तीन अग्नी, गार्हपत्य, दक्षिणाग्नी, आहवनीय. तीन लोक, पृथ्वी, आकाश, द्युलोक. प्रत्येक धाग्यातील नऊ सूक्ष्मतंतू हे वेगवेगळ्या देवतांचे प्रतिनिधित्व करतात. ओंकार, अग्नी, नाग, सोम, पितर, प्रजापती, वायू, सूर्य आणि विश्वदेव. त्यावर ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद अधिष्ठित असतात आणि ब्रह्मगाठीवर अथर्ववेद अधिष्ठित असतो. यज्ञोपवीत हे अत्यंत पवित्र असून ब्रह्मदेवाच्या सृजनकालापासून ते आहे. ते शुभ्र, तेजस्वी आणि बलदायक असो. यज्ञोपवीताची काळजी. यज्ञोपवीताची लांबी बेंबीपासून कमरेपर्यंत यावी. ब्रह्मचारी एक तर गृहस्थ वानप्रस्थी दोन जानवे वापरतात. मृत्यू, बाळांतीण, रजस्वला, चितेचा धूर इत्यादी स्पर्शानंतर यज्ञोपवीत बदलावे. शक्यतो प्रत्येक चार महिन्यांनी जानवे बदलावे.
कानावर यज्ञोपवीत का ठेवावे? शौच किंवा मूत्रविसर्जन करताना यज्ञोपवीत उजव्या कानावर ठेवले जाते. यामागे दोन कारणे. एक, शास्त्रीय. उजव्या कानात विविध देवतांचा वास मानला जातो. दोन, आरोग्यदृष्ट्या. आयुर्वेदानुसार यामुळे शुक्रनाश रोखला जातो. निष्कर्ष: यज्ञोपवीत हे केवळ एक धार्मिक बंधन नाही, तर त्यामागे असलेले वैज्ञानिक, आध्यात्मिक आणि आरोग्यदायक कारण लक्षात घेता ते संपूर्ण आयुष्यात सन्मानाने धारण करणे आवश्यक आहे. सुतावरून स्वर्ग गाठणे ही म्हण केवळ भाषिक अलंकार नाही, तर यज्ञोपवीताचे श्रेष्ठत्व सूचित करणारा गूढ संकेत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.